नमस्कार, जय मल्हार. काल ज्यांना आपण सांगोला तालुक्याचे भाग्यविधाते म्हणतो, ज्यांनी या सबंध महाराष्ट्रामध्ये एक आदर्श आमदार कसा असावा, एक नेता कसा असावा याचं उदाहरण घालून दिलं, असे स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख साहेब यांच्या घरावर एका पक्षाच्या पक्षप्रवेशाच्या रॅलीच्या वेळेला भ्याड हल्ला झाला. ज्या माणसाने सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नासाठी अनेक लढा लढला, सर्वसामान्य माणसांसाठी स्वतःच्या जीवाचं नेहमीच रान केलं, अशा माणसाच्या घरावर दारूच्या बाटल्या फेकल्या जातात, दगडफेक केली जाते. ज्या घरामध्ये स्वर्गीय गणपतराव देशमुख साहेबांच्या पत्नी वास्तव्याला होत्या, त्यांचं कुटुंब, महिला तिथं वास्तव्याला होत्या, अशा वेळेला त्यांच्या घरावर हमला होणं, त्या घरामध्ये ज्या घरामध्ये आजचे विद्यमान सांगोल्याचे आमदार राहतात, अशा घरावर अशा प्रकारचा हमला होणे, ह्याचा अर्थ इतकाच आहे की महाराष्ट्रामध्ये लॉ अँड ऑर्डर सिच्युएशन कुठंच राहिलेली नाही, सगळी अराजकता माजलेली आहे. आणि अशा प्रकारचा जर कारभार होत असेल तर हे महाराष्ट्राला खपणारं नाही, महाराष्ट्राच्या संस्कृतीला खपणारं नाही. त्यामुळं या भ्याड हल्ल्याचा आम्ही निषेध करतो आणि माननीय मुख्यमंत्र्यांना, माननीय गृहमंत्री स्वतः मुख्यमंत्रीच आहेत, त्यामुळे त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातूनही विनंती करतोय की ज्यांनी कुणी हे कृत्य केलेलं आहे त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हावी आणि एका चांगल्या आमदाराच्या नावाला कुठलंही गालबोट लागणार नाही ह्याची दक्षता घ्यावी, नाहीतर समाज निश्चितपणे रस्त्यावर उतरेल आणि हा भ्याड हल्ला कधीही कधीच खपवून घेतला जाणार नाही. धन्यवाद. जय मल्हार.